नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप आणि नवोदयचा अभ्यास सुरू केलेला आहे. तर आज एक नवीन व्हिडिओ आपण घेऊन आलो आहे, तो म्हणजे नवोदय विद्यालयाच्या प्रवेश परीक्षेविषयी आणि प्रश्नपत्रिकेविषयी माहिती. तर मित्रांनो, प्रत्येक पालकांना आणि विद्यार्थ्यांना नवोदय परीक्षेविषयी जी भीती असते किंवा ज्या नवोदयच्या अटी, प्रश्नपत्रिका स्वरूप, किती गुण असतात या गोष्टीची माहिती नसते, ते ह्या व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. प्रथम आपण नवोदयच्या प्रश्नपत्रिकेविषयी माहिती घेणार आहोत. आता बघा, प्रश्नपत्रिकेचे स्वरूप कसे असते. ही एक संयुक्त प्रश्नपत्रिका असते. त्यासाठी गुण असतात शंभर, प्रश्न असतात ऐंशी आणि वेळ असतो दोन तास. त्यामध्ये तीन विभाग असतात. एक विभाग असतो मानसिक क्षमता चाचणी, दुसरा विभाग असतो अंकगणित आणि तिसरा विभाग असतो भाषा म्हणजे मराठी. तर आता प्रत्येक विभागानुसार आपण त्यांचे मूल्यमापन करूया. तर बघा मित्रांनो, पहिला विभाग आहे मानसिक क्षमता चाचणी. आता नवोदय परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेत मानसिक क्षमता चाचणी या विषयात एकूण दहा भाग असतात. बघा मित्रांनो, मानसिक क्षमता चाचणी यामध्ये एकूण दहा भाग असतात. या दहा भागात प्रत्येकी चार चार प्रश्न असून एकूण चाळीस प्रश्न असतात. मित्रांनो, या दहा या दहा भागाव्यतिरिक्त कुठलेही प्रश्न येत नाहीत. या दहा भागामध्ये प्रत्येक चार चार प्रश्न प्रत्येक ह्याच्यावरती असतात. हे सर्व प्रश्न केवळ आकृत्यांचेच असतात. बघा मित्रांनो, मानसिक क्षमता चाचणी यामध्ये फक्त चाळीस प्रश्न हे आकृत्यावरच आहेत. म्हणजे तुम्हाला खूप सोपे प्रश्न चाळीसपैकी चाळीस पाडण्यास काही हरकत नाही. यामध्ये विद उमेदवारांच्या सुप्त क्षमतांचे मापन करणे या या चाचणीचा उद्देश असतो. बघा मित्रांनो, उमेदवारांच्या सुप्त क्षमतांचे मापन करणे हे या चाचणीद्वारे समजते. आता विभाग दुसरा आहे अंकगणित. या प्रश्नपत्रिकेतील अंकगणित या विषयावरील प्रश्नांचा उद्देश उमेदवारांच्या अंक अंकगणितातील मूलभूत क्षमता तपासणे आहे. बघा, विभाग दुसरा काय म्हणतोय, अंकगणित वीस प्रश्न आहेत आणि पंचवीस गुण आहेत. या प्रश्नपत्रिकेतील अंकगणित या विषयावरील प्रश्नांचा उद्देश उमेदवारांच्या अंकगणितातील मूलभूत क्षमता तपासणे आहे. आता टीप बघूया. अंकगणित विषयाच्या चाचणीत मुख्यतः आकलन आणि उपायोजन यांच्या संबोधनावर आणि कौशल्यावर भर देण्यात येतो. अंकगणित या विषयाच्या चाचणीत मुख्यतः आकलन आणि उपायोजन यांच्या संबोधावर आणि कौशल्यावर भर देण्यात येतो. आता तिसरा विभाग आहे भाषा. भाषामध्ये वीस प्रश्न आणि पंचवीस गुण आहेत. या प्रश्नपत्रिकेतील भाषा या विषयावर प्रश्नाचा उद्देश उमेदवारांच्या वाचन आकलनाचे मापन हा आहे.
या चाचणीमध्ये चार परिच्छेद असतात, म्हणजे चार उतारे असतात. प्रत्येक परिच्छेदाखाली पाच पाच प्रश्न दिलेले असतात. उमेदवार प्रत्येक परिच्छेद काळजीपूर्वक वाचन करून त्याखालील प्रश्नाची उत्तरे द्यायची असतात. बघा मित्रांनो, भाषामध्ये फक्त पाच चार उतारे दिले आहेत आणि त्या चार उतार्यामध्ये फक्त पाच पाच प्रश्न असतात. उतारे तर आपण सोडवू शकतो, थोडंसं व्याकरणाचा भाग जरा अवघड असतो, परंतु उतारे खूप सोपे असतात. तसेच बुद्धिमत्ता हे खूप सोपे असते. जास्तीत जास्त करून आपल्याला अंकगणिताचा अभ्यास करावा लागणार आहे. त्यामध्ये सूत्रे पाठ कर असतील तर अंकगणितसुद्धा सोपे जाईल. त्यामुळे आपण या नवोदय प्रश्नपत्रिकेची अनुक्रमणिका आज पाहणार आहोत. प्रथम आपण मानसिक क्षमता चाचणी बघूया. यासाठी वेगळे पद शोधा, जुळणारी आकृती शोधा, आकृती पूर्ण करा, मालिका पूर्ण करा, समसंबंध, भौमितिक रचना पूर्ण करा, आरशातील प्रतिमा, घडी घाला व उलगडा, अवकाश कल्पना, तुकडे जोडा, लपलेली आकृती शोधा. अशा प प्रकारे बुद्धिमत्तेमध्ये आकृतीवरती प्रश्न येतात आणि प्रत्येक प्रश्ना प्रत्येक मालिकेवरती चार चार प्रश्न येतात. त्यामुळे विद्यार्थ्यांनी ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्यांनाही अभ्यास केला तरी चालेल. आता पाहूया अंकगणित. मित्रांनो, अंकगणितासाठी स संख्या आणि संख्या पद्धती, पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया, अपूर्णांक आणि त्यावरील चार मूलभूत क्रिया, अवयव व गुणक यांचा आणि त्यांचे गुणधर्म, संख्येचे मसावी आणि लसावी, दशांश अपूर्णांक आणि त्या त्यावरील मूलभूत क्रिया, दशांश अपूर्णांक आणि व्यावहारिक अपूर्णांकाचे एकमेकात रूपांतर करणे, लांबी, वस्तुमान, धारकता, काल, चलन, पैसा इत्यादी राशीचे मापन करण्यासाठी संख्यांचा उपयोग, अंतर, काळ आणि गती यांचे मापन, गणितीय सूत्रांचे अंदाजीकरण, गणितीय सूत्रांचे सरलीकरण, शतमान आणि त्यांचे उपयोग, नफा तोटा, सरळ व्याज, परिमिती, क्षेत्रफळ आणि घ घनफळ, आकारमान अशा प्रकारचे क्वेश्चन हे नवोदयच्या प्रश्नपत्रिकेमध्ये येतात. तसेच भाषा विषयासाठी फक्त उतारे येतात, त्यामुळे त्याचा अभ्यास जास्त करणे गरजेचं नाही, परंतु भाषेमधील व्याकरण करणे खूप गरजेचे आहे. त्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्यप्रचार किंवा म्हणी अशा प्रकारचे वाचन तुम्हाला करावे लागेल. अशा प्रकारे आपण नवोदयच्या प्रश्नपत्रिकेविषयी माहिती घेतली. तर ह्या पुढचा व्हिडिओ घेऊन लवकरच आपण येणार आहोत. नवोदयचा प्रत्येक भाग आपण शिकवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.